हे आहे Thokhashahinews24, जिथे आवाज दाबला जात नाही, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे.
देवळाली प्रवरा नगर परिषदेत पत्रकार दिनानिमित्त राहुरी तालुक्यातील सर्व पत्रकारांचा सन्मान सोहळा गुरुवारी पार पडला. यावेळी देवळाली प्रवरा नगर परिषदेच्या वतीने पत्रकारांचा सन्मान सोहळा देवळाली प्रवरेच्या समर्थ बाबुराव महाराज सभागृहामध्ये पार पडला. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन देवळाली प्रवरा नगर परिषदेचे नगरसेवक व भाजपचे गटनेते प्रकाश संसारे यांनी केले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान ज्येष्ठ पत्रकार सुधाकर कराळे हे होते. व्यासपीठावर नगराध्यक्ष सत्यजित कदम, उपनगराध्यक्ष बेबीताई बर्डे, कार्यालयीन अधीक्षक रामदास म्हस्के यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी पत्रकाराच्या वतीने ज्येष्ठ पत्रकार रफिकभाई शेख व शिवाजी घाडगे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. पधा, पाणी पुरवठा, रस्ते व इतर मूलभूत विषयांवर विशेष लक्ष देण्यात येईल. तर शहराचा सर्वांगीण विकास करण्यासाठी प्रशासन, लोकप्रतिनिधी तसेच नागरिकांचा समन्वयाने काम करणे अत्यंत गरजेचे आहे. यावेळी या कार्यासाठी सगळ्यांचं मोलाचं सहकार्य अत्यंत गरजेचे आहे. यावेळी कार्यक्रमासाठी नगरसेवक अजित चव्हाण, अमोल कदम, सौरभ मुसमाडे, वसंत कदम, बाळासाहेब लोखंडे, विरोधी पक्षनेते दासू पठारे, संतोष चोळके, शरद वाळुंज, ऋषभ लोढा, सचिन शेटे, सुजाता कदम, सुवर्णा कोठुळे, चंदाराणी गाढे, सीमा देठे, पुष्पान तांबे, मनीषा कदम, आशा चव्हाण, सतीश वाळुंज, अभिजित कदम, सतीश वने, शरद खांदे, वैभव गाढे, मंगेश ढूस, रवी दळवी, ओंकार लांडे आदीसह नगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. Thokhshahinews24साठी विजय सरोदे, देवळाली प्रवरा.